श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत सिंह राशीच्या जातकांना 18 ऑक्टोबर ते पुढील 3 डिसेंबर पर्यंत गुरुदेवांचं जे गोचर होणार आहे कर्क राशीतलं, ते तुमच्यासाठी किती विशेष ठरणार आहे. तुमच्या राशी कुंडलीतील गुरुदेवांचं गोचर हे कोणत्या स्थानातनं होणार आहे याबद्दलची सुद्धा संपूर्ण माहिती समजून घेत आहोत. गुरुदेवांची माहिती घेताना सर्वात प्रथम समजून घेणार आहोत 18 ऑक्टोबर ते 3 डिसेंबर पर्यंत कर्क राशीतील उच्च राशीतील गुरुदेव तुमच्या जीवनामध्ये कोणती प्रगती आणि कोणते शुभ संकेत घेऊन येतील याबद्दलची संपूर्ण माहिती समजून घेत आहोत. त्याचबरोबर गुरुदेवांची माहिती सुद्धा समजून घेणार आहोत. गुरुग्रह म्हणजे नवग्रह मंडळातील बृहस्पती जे देवतांचे गुरु मानले जातात, अशा या गुरुदेवांची महती आपण समजून घेत आहोत. ज्ञान, सत्ता, विद्वत्ता आणि त्याचबरोबर राजकारण, सत्ताकारण यासाठी प्रमुख म्हणून ओळखले जाणारे गुरु महाराज. गुरुदेवांवरनं आपण आध्यात्मिक प्रगती पाहतो, धार्मिक कार्यामधील सहभाग पाहतो आणि त्याचबरोबर आपल्या कुंडलीमध्ये गुरुदेवांची स्थिती उत्तम असेल तर आपल्याला ज्ञान आणि कीर्ती, प्रसिद्धी याचे सुद्धा शुभ संकेत मिळतात आणि या सर्व दृष्टीने आपण गुरुदेवांची माहिती वारंवार जाणून घेत असतो. या महिन्यामध्ये गुरुदेवांचं महापरिवर्तन घडतंय. गुरुदेव 3 डिसेंबर पर्यंत तुमच्या राशीपत्रिकेतील 12व्या घरातनं कर्क राशीतनं गोचर करणार आहेत. गुरुदेव सध्या स्थितीमध्ये 18 ऑक्टोबर पर्यंत तुमच्या राशी कुंडलीतील लाभस्थानातनं गोचर करत आहेत. लाभयोग यामध्ये उत्तम स्थिती दिसून येत आहे. त्याचबरोबर आता सध्या स्थितीमध्ये 18 ऑक्टोबर पर्यंत गुरुदेव तुम्हाला वारंवार कामामध्ये सुयश निर्माण करून देत आहेत. गुरुदेव 12व्या घरात गेल्यानंतर ते उच्च राशीत आहेत, परंतु 12वं घर हे त्रिकभाव अशुभ भाव आहे. या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला कोणती फळे देतील आता समजून घेऊयात. वरनं काय पाहिलं जातं आणि त्याचबरोबर गुरुदेवांच्या दृष्ट्या किती. गुरुदेवांवरनं ज्ञान, सत्ता, विद्वत्ता आणि त्याचबरोबर सत्ताकारण, राजकारण, आर्थिक स्तर उंचावलेला या गुरुग्रहावरनं पाहिला जातो आणि त्याचबरोबर संतती आणि संपत्ती देणारे प्रेमळ आणि मायाळू ग्रह म्हणून ओळखले जाणारे गुरुदेव आहेत. तर या गुरुदेवांची 12व्या घरामधनं जेव्हा उच्चस्थ गोचर होणार आहे त्यावेळेस तुम्हाला एक विशिष्ट फळ मिळू शकतं, ते म्हणजे आध्यात्मिक कार्यामध्ये वारंवार सहभाग नोंदवणं, आध्यात्मिक कार्यामध्ये तुम्हाला रममाण करणं, धार्मिकता तुमच्याकडे जास्तीत जास्त या कालावधीमध्ये दिसून येणार आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही उपासनेमध्ये, ध्यानधारणेमध्ये मन रमवणार आहात. अशा पद्धतीने शुभ योग करून देणारी स्थिती गुरु महाराजांच्या कृपेने आहे. तुमचा अतिरिक्त पैसा खर्च होत आहे किंवा खर्चावरती नियंत्रण राहत नाहीये तर 12व्या स्थानामध्ये कर्क राशीचे गुरुदेव तुम्हाला योग्य ठिकाणी गुंतवणुकीची संधी वारंवार निर्माण करून देतील 3 डिसेंबर पर्यंत. 12वं घर हे व्यसनाचं सुद्धा आहे.
काही अंशी तुम्हाला आम्ल पदार्थाचं व्यसन असेल तर नक्कीच सांगू इच्छिते, या दरम्यान त्या व्यसनावरती नियंत्रण आणणं अतिशय महत्त्वपूर्ण आणि गरजेचं ठरणार आहे. गुरुदेव 12व्या घरात गेले की थोडासा कर्जाचा स्तर सुद्धा उंचावतात. म्हणजेच तुमच्यावरती काही कर्ज असेल, तुम्हाला काही कारणासाठी तुम्ही कर्ज घेतलेलं आहे तर त्या कर्जामध्ये वाढ होऊ शकते. हे एक अशुभ फळ तुम्हाला गुरुदेव 12व्या स्थानामध्ये गेल्यानंतर मिळू शकते. गुरुदेवांची माहिती घेताना एक विशेष म्हणजे गुरुदेवांच्या प्रमुख 3 दृष्टी आहेत. ज्या ज्या ठिकाणी गुरुदेव दृष्टी देतील त्या त्या ठिकाणचे फळ तुम्हाला अधिकाधिक आता मिळू शकतं. उच्चीचे गुरुदेव या ठिकाणी दृष्टी देत आहेत, त्यामुळे वास्तूमध्ये शुभ कार्य, मांगलिक कार्य घडून आणणं, त्या माध्यमातून सर्वांना एकत्र करणं, तुमच्या आईचं सुख तुम्हाला मोठ्या प्रमाणात प्राप्त करून देणं असे चांगले योग आणतील. याबरोबर गुरुदेवांची या ठिकाणी दृष्टी आल्यामुळे तुम्हाला वास्तूसाठी, वाहनासाठी काही लोन घ्यायचं होतं, कर्ज घ्यायचं होतं, तर आता ते कर्ज घेण्याचे योग सुद्धा येतील. त्यामुळे ऋणाच्या संदर्भात सुद्धा तुम्हाला विचार करायचा असेल वास्तू खरेदीसाठी, वाहन खरेदीसाठी, तर नक्कीच या दरम्यान तुम्ही प्रयत्न करू शकता. 18 ऑक्टोबर ते 3 डिसेंबर या दरम्यान तुम्हाला ऋण प्राप्त होऊ शकतं, बँकेचं लोन मिळू शकतं. याचबरोबर काही आर्थिक व्यवहार करायचे आहेत बँकेसंदर्भातले, तर ते सुद्धा आता मार्गी लागून देण्यासाठी शुभ संकेत जसे आहेत तसेच राजकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्र यामध्ये सुद्धा तुमच्या कार्याचा ठसा तुम्हाला उमटवता येणार आहे. तुमच्या हातून अधिकाधिक चांगले सामाजिक कार्य घडू शकणार आहे. तुम्हाला त्या माध्यमातून समाजप्रियता, लोकप्रियता प्राप्त होऊ शकते. असे सुद्धा गुरुदेवांचे एक अत्यंत शुभ फळ षष्ठ स्थानावरती सप्तम दृष्टीने गुरुदेवांनी पाहिल्यामुळे प्राप्त होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये अनेक लोकांबरोबर संघर्ष, मतभेद किंवा तुमचा जो मानी आणि स्वाभिमानी स्वभाव आहे यामुळे काही अंशी थोडेसे नातेसंबंधामध्ये शत्रुत्व लवकर निर्माण होते, तर यावरती सुद्धा आता आळा बसला जाणार आहे गुरुदेवांच्या कृपेने. कारण गुरुदेव या षष्ठ स्थानाला पाहतायत, षष्ठ स्थान आपल्या शत्रुपीडेचं असतं. तर आपल्या जीवनामध्ये असणारी कुठल्याही प्रकारची जी शत्रुपीडा आहे किंवा वाद संघर्ष आहेत यावरती नियंत्रण आणण्याचं कार्य आता घडू शकतं. आणि त्याचबरोबर तुम्ही जमीन खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय करता तर नक्कीच त्यामध्ये सुद्धा तेजी प्राप्त होणार आहे. तुम्ही बिझनेस कुठल्याही प्रकारचा डेव्हलप करायचा आहे आणि त्यासाठी तुम्हाला काही अंशी बँकेकडनं कर्ज घ्यायचंय, ऋण घ्यायचंय, तर नक्कीच त्या संदर्भातली सुद्धा कामे मार्गी लागतील आणि तुमचा व्यवसाय लवकरच सुरू होऊ शकतो या दरम्यान. आता गुरुदेव 12व्या स्थानात गेले की 4, 8 आणि 12 या स्थानामध्ये गुरुदेवांचं जेव्हा गोचर होतं त्यावेळेस ते गोचर अशुभ मानलं जातं. परंतु आता या ठिकाणी गुरुदेव जरी व्ययातनं गोचर करतील तरी सुद्धा तुम्हाला ते काही अंशी अगदी अल्प प्रमाणामध्ये कर्जाचा स्तर उंचावतील, पण अर्थात तेच शुभ कार्यासाठी, मांगलिक कार्यासाठी कर्ज होऊ शकतं. घरामध्ये एखाद्या विवाहाचे शुभ संकेत या दरम्यान येऊ शकतात, त्या माध्यमातून कर्ज खर्च होऊ शकतो. परंतु अल्प प्रमाणामध्ये व्यसनाधीनतेकडे पण घेऊन जाणारी स्थिती आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला या गोष्टीकडे विशेष लक्ष द्यायचं आहे.
चौथ्या, सहाव्या आणि आठव्या घरावर गुरुदेव दृष्टी देत आहेत. तुम्हाला आणखीन एक विशेष फळ मिळू शकतं, ते म्हणजे अष्टमस्थानाचं. अष्टमस्थान कशाचं आहे? अष्टमस्थान हे अचानक लाभप्राप्तीचं आहे. जीवनामध्ये एखादा संघर्षमय प्रवास तुमचा आतापर्यंत सुरू होता, एखादी जीवनात कोर्ट केस सुरू होती, जोडीदारासोबत मतभेद होते, वाद होते, काही प्रसंगातनं तुम्हाला जावं लागत होतं, त्या माध्यमातनं आता तुम्हाला बाहेर पडण्याचे शुभ संकेत घेऊन येणारी स्थिती आहे. नक्कीच तुम्ही या सगळ्या गोष्टीतनं बाहेर लवकरात लवकर पडू शकणार आहात. पहा, हे सुद्धा अत्यंत शुभ परिणाम तुम्हाला गुरुदेव देऊ शकतात. अष्टमस्थान हे सूक्ष्म प्रकारे आकलन करून घेणारं स्थान आहे. याला संशोधक वृत्ती, चिकित्सक बुद्धी जागृत करून देणारं हे अष्टमस्थान आहे. त्यामुळे या ठिकाणी गुरुदेवांची ज्ञानदृष्टी येते तर नक्कीच तुम्हाला सूक्ष्म ज्ञान प्राप्त होऊ शकतं. या दरम्यान तुम्ही ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र, रेकी, डाउजिंग या गूढशास्त्राचा अभ्यास करायचा असेल नक्कीच तुम्ही आता ऍडमिशन घेऊ शकता. या दरम्यान तुम्हाला शुभयोग आहेत, नक्कीच तुम्हाला गुरुदेवांचे आशीर्वाद प्राप्त होतील आणि या सर्व संदर्भातील ज्ञान आकलन तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. पहा, हे सुद्धा अत्यंत शुभ परिणाम तुम्हाला गुरुदेव देणार आहेत. याचबरोबर तुम्ही मिलिटरी, पोलीस खाते, अग्निशामक दल, त्याचबरोबर सेवाभावी कार्यांमध्ये तुम्ही कार्यरत आहात तर नक्कीच तुमच्यासाठी सुद्धा गुरुदेवांचा शुभ परिणाम प्राप्त होणार आहेत. तुम्ही बँक क्षेत्रामध्ये नोकरीला आहात, बँकेमध्ये तुम्ही सर्व्हिसला आहात तर नक्कीच तुमच्यासाठी सुद्धा अतिशय शुभ कालावधी आता आहे, कारण गुरुदेव अष्टमावर दृष्टी देतात. गुरुदेवांवरनं बँक क्षेत्रामधील सर्व कार्य पाहिली जातात, वित्तीय क्षेत्रामध्ये कार्य आणि नामांकन, प्रमोशन, बदली या सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात. तर गुरुदेवांची दृष्टी या ठिकाणी आहे. आता परिवर्तनाचे योग येऊ शकतात. तुम्हाला परदेशात, परराज्यात नोकरी हवी आहे, त्यासाठी सुद्धा प्रयत्न करायचे आहेत, या दरम्यान करू शकता, त्याला सुद्धा यश येऊ शकतं. MNC कंपनीमध्ये जॉबसाठी प्रयत्न करतायत, अष्टमावरती गुरूंची दृष्टी आहे, नक्की प्रयत्न करा, तुम्हाला परदेशात जॉब मिळू शकतो. पहा, गुरुदेवांवरनं तुम्हाला किती शुभ फळे प्राप्त होणार आहेत. ज्यांना संततीसाठी प्लॅनिंग करायचंय तर अशा वर्गाला सांगू इच्छिते, तुम्हाला 3 डिसेंबर नंतरचा कालावधी विशेष ठरतो, ज्या दरम्यान तुम्हाला संततीसाठी नक्कीच विचार करण्यास योग्य ठरू शकते. 12व्या स्थानामध्ये कर्क राशीचे उच्च राशीचे गुरुदेव जरी असले तरी सुद्धा ते पंचम भावाला पाहत नाहीत. त्यामुळे 18 ऑक्टोबर ते 3 डिसेंबर नंतर तुम्ही संततीसाठी विशेष प्लॅनिंग करावं, नक्कीच तुम्हाला यश येऊ शकतं. आणि या दरम्यान ज्या महिला वर्ग आहे, ज्या गरोदर आहेत, या दरम्यान तुम्ही विशेष काळजी घ्यायची आहे तुमच्या संततीबाबत. तर ती काळजी काय घ्यायची आहे, त्यासाठी कुठली उपासना करायची आहे, आपण समजून घेऊयात. तर ज्या गरोदर महिला भगिनी आहेत त्यांना सांगू इच्छिते, 12व्या स्थानातनं कर्क राशीतनं गुरुदेवांचं गोचर आहे. त्यांच्या आरोग्याची आणि बौद्धिक क्षमतेची उत्तमरित्या वाढ व्हावी यासाठी तुम्हाला या संपूर्ण 18 ऑक्टोबर ते 3 डिसेंबरच्या कालावधीमध्ये दत्त महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. रीम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. नक्कीच संतान प्राप्तीसाठी उत्तम शुभ संकेत येतील. याचबरोबर तुम्हाला तुमच्या संततीबाबत अधिक काळजी चिंता या दरम्यान जाणवू शकते, म्हणून सुद्धा तुम्हाला ही उपासना करायची आहे. याचबरोबर तुम्हाला ज्ञानदानाचं कार्य तुम्ही करता, शिक्षक वृंद आहात, लेखक वृंद आहात तुम्ही, तर नक्कीच तुमच्यासाठी अतिशय शुभ कालावधी या दरम्यान दिसून येत आहे. तर तुम्ही सुद्धा दत्त महाराजांची उपासना किंवा रीम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राची 108 मण्यांची माळ रोज ओढायची आहे. या माध्यमातून सुद्धा तुम्हाला आध्यात्मिक प्रगती आणि तुमच्याकडनं उत्तम लेखन, वक्तृत्व सुधारणा, त्याचबरोबर काउन्सिलिंग क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता तर तुमच्याकडनं अतिशय उत्तमरित्या काम हे होऊ शकणार आहेत. तर आता आपण समजून घेतलं गुरुदेवांचं गोचर जे कर्क राशीतनं होणार आहे 18 ऑक्टोबर ते 3 डिसेंबर पर्यंत सिंह राशीच्या जातकांना कशा पद्धतीने लाभ प्राप्त करून देईल. तर आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्या या युट्यूब चॅनलवरती दरमहा राशीफळ अपलोड होत असतं. याचबरोबर विशिष्ट ग्रहांचं परिवर्तन ज्या ज्या वेळेस होईल त्या त्या वेळेस तुम्हाला विशिष्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओज अपलोड होतात. नक्की समजून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना ज्या काही अडचणी येतात त्यातनं मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, मला संपर्क करू शकता. त्यासाठी खाली मी माझा व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्यावरती जन्मतारीख, वेळ, जन्म ठिकाण आणि तुमचं नाव ही माहिती पाठवू शकता आणि वेळ घेऊ शकता आणि त्या वेळेला तुमच्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही जाणून घेऊ शकता, मार्गदर्शन घेऊ शकता. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.